घोडेगाव पेठ जिल्हा परिषद गटातील माता भगिनींसाठी कुमार आदित्य सुवर्णाताई देविदास दरेकर यांच्या वाढदिवसानिमित्त व नवदुर्गा अष्टमीच्या पर्वावर सौ सुवर्णाताई देविदास दरेकर, अध्यक्षा, सुवर्णवेद फाउंडेशन यांच्या वतीने खास महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ व लाईव्ह ऑर्केस्ट्रा किल्ले शिवनेरी जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे, शिवसेना जिल्हाप्रमुख देविदास दरेकर, युवासेना कार्यकारिणी सदस्य सचिन बांगर यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. सायंकाळी घोडेगाव येथील हरिश्चंद्र मंदिर शेजारील बाजारतळ पटांगणात कार्यक्रम सुरू झाला. मात्र अचानक मुसळधार पावसाला सुरुवात झाली. संयोजकांनी तत्काळ अमित पॅलेस मंगल कार्यालय, घोडेगाव येथे कार्यक्रमाची व्यवस्था केली. बाहेर मुसळधार पाऊस सुरू असतानाही महिला भगिनींना सौ सुवर्णाताई देविदास दरेकर यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात सहभाग नोंदवला. या कार्यक्रमात सहभागी महिलांना पैठणीसह अनेक आकर्षक बक्षिसे, लकी ड्रॉ व प्रत्येक महिलेस भेटवस्तू देण्यात आली. यावेळी कार्यक्रमात शिवसेना उपजिल्हाप्रमुख अजित चव्हाण, शिवसेना महिला आघाडी जिल्हा समन्वयक सौ सुरेखाताई निघोट, सरपंच रवींद्र वळसे पाटील, युवासेना तालुका अध्यक्ष योगेश थोरात यांच्यासह घोडेगाव पेठ जिल्हा परिषद गटातील हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.